दहा ऑक्टोबरला नागपूर येथे सकल ओबीसी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भात आज अ, विश्रामगृह येथे पत्रकार परिषद झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी बोरकुटेजी आहे. अ, सर, आज पत्रकार परिषद घेतली आहे, अ, त्याबद्दल थोडी माहिती द्यावी.
आजची पत्रकार परिषद ओबीसींचा सकल ओबीसीचा जो महामोर्चा निघणार आहे आपल्या दहा तारखेला, दहा ऑक्टोबरला नागपुरात, त्याच्या आव्हानासाठी आणि त्यात सहभाग वाढावा यासाठी आहे. मुळातच ह्या देशामध्ये ओबीसींवर अजून सुरुवातीपासूनच अन्याय होते आहे. ओबीसीची संख्या जवळपास आजच्या घरात साठ टक्के झालेली आहे, परंतु या म्हणजे सेंट्रलच्या यादीमध्ये, केंद्र सरकारच्या यादीमध्ये एन टी वगैरे धरून आणि स्पेशल ट्राईब धरून ही संख्या सत्तावीस टक्के ठेवण्यात आली, परंतु महाराष्ट्रामध्ये ती एकोणीसच टक्के आहे. त्यातल्या त्यात अनेक जिल्ह्यांमध्ये ती फार कमी, अगदी गडचिरोलीमध्ये सहाच टक्के आहे, यवतमाळला नऊच टक्के आहे आणि चंद्रपूरलाही एकोणीस टक्के नाही सतरा टक्क्याच्या आसपास जवळपास आहे. आणि हे सगळं असताना आणि आधीच ओबीसीची संख्या एवढी प्रचंड असताना त्यांना त्यांचा वाटा मिळत नाही. यातच मराठा समाजाने ओबीसीमधून म्हणजे कुणबी ही जमातीचा आधार धरून मराठ्यांनी ओबीसीमध्ये येण्याचा जो घाट घातला आहे आणि त्यांनी जी मागण्या केल्या आहे आणि त्यांनी जे मुंबईमध्ये प्रदर्शन केलं त्याला त्याला दबावात येऊन महाराष्ट्र शासनानं नऊ सप्टेंबरचा जो जी आर काढला आणि हैदराबाद गॅजेटला स्वीकारण्याचा मुद्दा स्वी घेतला आणि त्या अनुसार सरसकट कुणबी म्हणून दा दाखले वाटण्याचा जो कार्यक्रम घेत घेतलेला आहे हातामध्ये, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. याला कारण असं आहे की मराठा हा समाज सामाजिकदृष्ट्या प्रगती आहे, प्रगती प्रगतिशील आहे, तो प्रगत समाज आहे आणि कुणबी समाज विदर्भातला किंवा इतर ठिकाणचा हा त्या दृष्टीने मागासलेला आहे. आणि म्हणूनच ते ह्या माध्यमातून मराठा समाज जर ओबीसीच्या हक्क आणि अधिकारावर गदा आणत असेल तर या ठिकाणी ओबीसीना काही होणार नाही. आजही या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा अत्यंत प्रभावी आहे. शासनाच्या नोकऱ्यात एवढंच नव्हे तर सामाजिक न्यायाच्या दृष्टीने बघितलं तरी सामाजिक प्रतिष्ठा त्यांची मो मोठी आहे आणि नोकऱ्यांच्या किंवा इतर ठिकाणी जरी बघितलं तर त्यांचं प्रमाण हे जास्त आहे. आणि ते जर परत त्यांना दाखले मिळाले तर या ठिकाणचा ओबीसी समाज हा कुठेही तुम्हाला शासकीय कार्यालयात किंवा नोकरीत भेटणार नाही आणि दुसरी गोष्ट त्यांना सामाजिक न्यायसुद्धा मिळणार नाही. या दृष्टीनं हा मोर्चा ती जी आर रद्द करावा आणि सवलती आपल्या जाती जनगणना करण्यात यावी आणि आरक्षणाच्या म्हणजे जातीय प्रमाणामध्ये किंवा आरक्षण संख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना फंड देण्यात यावे, आधार देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी घेत आहे. या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मराठ्यांचं ओबीसीकरण थांबवा आणि त्यावर लढ्यात ती मागणी एकमेव महत्त्वाची मागणी आहे. बाकीच्या मागण्या तर आहेतच आहेत, पण एकमेव महत्त्वाची अंगावर आलेली मागणी आहे की मराठ्यांचं सरसकट ओबीसीकरण थांबवा. यासाठी हा प्रचंड मोर्चा आम्ही दहा तारखेला आयोजित केलेला आहे. ह्या मोर्चाला ज्यांना वाटते हो या ओबीसींना की आमचं आरक्षण आणि हक्क कायम राहिलं पाहिजे, आमच्या येणाऱ्या पिढ्यांनी त्या आरक्षणाचे फायदे घेतले पाहिजे, असं ज्यांना वाटते त्या सगळ्या ओबीसी समाजांना तुमच्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो की दहा तारखेच्या या सकल ओबीसी महामोर्चामध्ये आपण जरूर या, उठ आपली ताकदीचं प्रदर्शन करा आणि सरकारला बाध्य करा. कारण हे सरकार हे फक्त डोक्यावर डोकं मोजणारी आणि लोकांच्या आक्रोशावरच दबणारी सरकार आहे. यांना इतरत्र काही लेणं देणं नाही. म्हणून सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आपण एकत्र यावं आणि आपलं यश आपल्या पदरात पाडून घ्यावं असं मी आवाहन करतो.